Dhamangaon railway परिसरात मंगलामुखी किन्नर नवदुर्गा मंडळाचा पहिला शारदीय नवरात्री उत्सव उत्साहात सुरू. भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचे दर्शन घ्यावे आवाहन. धामणगाव रेल्वे शहरातील दत्तापूर येथील मंगलामुखी किन्नर नवदुर्गा मंडळाच्या वतीने शारदीय नवरात्री उत्सव प्रथमच मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात देवीची आराधना, धार्मिक कार्यक्रम, कीर्तन, भजन, आरत्या यांचा उत्सवमय माहोल अनुभवायला मिळत आहे. परिसरात दररोज सकाळ संध्याकाळ आरतीच्या गजराने भक्तिभावाचे वातावरण निर्माण झाले आहे. मंडळाच्या स्थापनेचे हे पहिलेच वर्ष असून किन्नर समाजातील सदस्यांनी एकत्र येऊन हा उपक्रम राबवला आहे. यामध्ये समाजातील प्रत्येक घटकाचा सहभाग दिसून येत आहे. नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने मंडळाने आकर्षक देवी मंडप, प्रकाश व्यवस्था व सजावटीची विशेष व्यवस्था केली आहे. विविध सामाजिक व धार्मिक उपक्रमाद्वारे भक्तांना नवरात्रीचा खरा आनंद मिळावा यासाठी मंडळ कार्यरत आहे. भक्तांना सुलभ दर्शन व्यवस्था करून दिली असून परिसरातील श्रद्धाळूंना मोठ्या संख्येने उपस्थित राहून देवीचे दर्शन घेण्याचे आवाहन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी केले आहे.
हनुमान की, गोपाल कृष्ण भगवान की, श्री रामचंद्र की, बोल भाई सब संतन की, अपने माता पिता।
मंडळाच्या वतीने सांगण्यात आले की आम्ही प्रथमच हा उत्सव आयोजित करत आहोत. किन्नर समाजाने समाजासाठी एक वेगळा उपक्रम हाती घेतला आहे. भक्तांनी दर्शनासाठी येऊन या उपक्रमाला प्रोत्साहन द्यावे हाच आमचा हेतू आहे. धामणगाव रेल्वे व परिसरात या उत्सवाला विशेष प्रतिसाद मिळत असून नवरात्रोत्सवाला भक्तिमय वातावरण लाभले आहे. Vidharbha Today News प्रतिनिधी संतोष वाघमारे, धामणगाव रेल्वे.
जय माता दी। हम मंगलामुखी बात कर रहे हैं, है ना। धामन गांव में ये बार इस साल नए नए बिठाए हैं, सबों को आपको आना है, है ना। और सुबह शाम हमारे आरती होंगी, धामन गांव वासियों को आना है। जय माता दी।
जय माताजी. मी आशू किन्नर बोलते धामणगाववरून. तुम्हाला सर्वांना नम्र विनंती आहे की माझ्याकडे नऊ दिवसाचे नऊ कार्यक्रम आहे. पहिल्यांदा वर्षात मी देवी बसवलेली आहे. तुमच्या सगळ्यांच्या संसारासाठी आणि ज्यांना लेकरं बाळं नाही त्यांच्यासाठी मी इकडे दुवा करीन तुमच्या सगळ्यांसाठी.
जय माता दी.
जय माताजी.
सुजय गणेश देवा, माता जकी पार्वती देवा, हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, लडुवन का भोग लगे संत कर सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जकी पार्वती देवा. एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे सिंदूर सोहे मूषकी सवारी.
जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. देवा अन्नन को आंख जैसी कोड़िन को का अन्नन निर्धन. या जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जकी पार्वती देवा. हार चणे फूल चणे और चणे मेवा, हार चणे फूल चणे और चणे मेवा, लड्डुअन का भोग लगे संत करे सेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती देवा. संतन की लाज रखो शंभ सुतारी, संतन की लाज रखो शंभ सुतारी, कामना को पूरी करो जग बलिहारी. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती महादेवा. जय गणेश जय गणेश जय गणेश देवा. माता जाकी पार्वती महादेवा. ओम जय वेगव ओ मैया जय.